शेतकरी मित्रांनो नमस्कार. sainath rahane YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आलो आहे की उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडलेलं असतं, ऊन भरपूर असतं, तर अशा काळामध्ये लाल कोळीचा जो काही प्रादुर्भाव आहे आपल्या डाळिंब पिकावर होत असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला कंट्रोल कसं करता येईल किंवा काय उपाययोजना करता येईल, तर आजचा हा व्हिडिओ आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही पहा, नक्कीच तुमच्यासाठी हा अत्यंत गरजेचा व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट ही आहे की लाल कोळी केव्हा येतो, तर याचं प्रमुख कारण आहे की जेव्हा ऊन खूप वाढलं जातं आणि त्या झाडांना पाणी कमी मिळतं, तर अशा पानावरती हा लाल कोळी पटकन अटॅक करत असतो. म्हणून बागेमध्ये ज्या काही आपण लॅटरल टाकलेल्या आहेत या जर तुम्ही साफ करून घेतल्या नसेल तर फ्लॅश त्याचा ओपन करून एंड क्लिपा काढून पूर्ण एकदा साधारणतः नियम असा आहे की महिना दीड महिने मिळून त्या 2 महिने मिळून तरी आपण त्या साफ केल्या पाहिजे. तर आता तुम्ही केलेलं नसेल तर तुम्ही फ्लॅश आउट करून नळ्या व्यवस्थित साफ करून घ्या. कारण काय होतं की आपण बागेला नित्य पाणी देत असताना हळूहळू घाण जाऊन ड्रिपर बंद होतात आणि ज्या झाडांना पाणी कमी पडणार आहे किंवा त्याचे ड्रिपर बंद झालेले आहे तिथं लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो आणि लाल कोळी त्या झाडातलं अन्नद्रव्य खेचून खेचून त्या झाडाला पूर्ण वीक करून टाकतो. त्याची फळं वाळतात, पुढं जाऊन साईज थांबून जाते आणि पूर्ण झाडच विकनेसमध्ये जातं. असं विकनेस झालेलं जे काही झाड आहे मित्राहो, तर ते पुढल्या वर्षीसुद्धा पाहिजे तेवढं काम करत नाही, कारण त्याच्या पूर्ण पानं डॅमेज केले जातात. म्हणून पहिली गोष्ट आहे की प्रत्येक झाडाला पाणी व्यवस्थित कसं जाईल याचं नियोजन करायचं आहे. चोकअप झालेले ड्रिपर या ठिकाणी क्लीन करून प्रत्येक झाडाला पाणी गेलं पाहिजे. दुसरा प्रश्न आहे की आता लाल कोळीचा प्रादुर्भाव कुठं दिसतोय थोडाफार प्रमाणामध्ये, तर काय उपाययोजना करायला पाहिजे? तर याच्यामध्ये ओमाईट म्हणून जे आपलं औषध येतं याचा तुम्हाला वापर 1 ते 2 मिलीने करता येईल, किंवा याच्यामध्ये तुम्हाला जर अत्यंत कमी प्रादुर्भाव असेल तर साधारणतः 2 ग्रामने जे 80 किंवा 90% जे सल्फर येतं याचीसुद्धा आपण फवारणी केली तरी लाल कोळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी आटोक्यामध्ये येतो. कमी असेल तर सल्फरचा वापर करा आणि जास्त असेल तर मग ओमाईट सारख्या औषधांचा आपल्याला वापर करता येईल किंवा मार्केटमध्ये किंवा अन्य काही उपलब्ध आहे त्याचा वापर करता येईल. पण येण्यापूर्वीच जर आपण उपाययोजना केली तर माझ्या अंदाजे आपलं नुकसान टळतं. म्हणून या दिवसामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव हा नक्की होतो ज्या झाडांना कमी पाणी जातं. विशेष करून सनबर्नचा पण खूप मोठा इश्यू असतो, तर सनबर्नसुद्धा त्याच झाडांना होतो की ज्या झाडांना पाणी कमी जातं. म्हणजे ड्रिपर जेव्हा बंद असणार आहे, एक तर ऊन खूप आहे, पाण्याची आपल्याकडे कमतरता आहे आणि अशा काळामध्ये तिथं मला वाटतं की ज्या झाडांना आणखीनच पाणी कमी जातं तर तिथली फळं तडकणे, त्याचबरोबर त्याची साल सुकून जाणे, फळांची गळ होणे ही पण समस्या होते. म्हणजे एक पाण्याचं व्यवस्थापन आपलं जर चुकलं तर लाल कोळीचा प्रादुर्भाव असणं, फळ तुटणं असणं, फळांची साईज थांबणं असो, झाडाची वाढ थांबणं असो, हा एकंदरीत परिणाम या ठिकाणी झाडावरती होत असतो. म्हणजे या एप्रिल मे मध्ये झाडांना एक वेळ तुमचं खत व्यवस्थापन मागं पुढं झालं तरी चालू शकतं, पण पाण्याच्या व्यवस्थापनामध्ये कुठलीही हयगय या ठिकाणी आपल्याला चालत नाही. दुसरा प्रश्न की सनबर्न होऊ नये म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी क्रॉप कव्हर टाकले, फळांना पिशव्या टाकल्या, तरी पण माझं सर्वांना एक विनंती आहे की सिलिकॉन हे 2 ते 3 ग्रॅम, उन्हाळ्यामध्ये 3 ग्रॅम घ्या शक्यतो, तर 3 ग्रॅम या ठिकाणी सिलिकॉन प्रति लिटर घेऊन ग्रीन मिराकल 2 मिली किंवा मिराकल 9 हा प्रोडक्ट मार्केटमध्ये मिळतो, ते कॉम्बिनेशन करून घ्या. तो मिळाला नाही तर तुम्ही एखाद्या बुरशीनाशकाबरोबर, कीटकनाशकाबरोबर पण तुम्ही सिलिकॉनच्या फवारण्या आपण घेऊ शकतो. सिलिकॉनची फवारणी 10 ते 15 दिवसांमिळून म्हणजे एवढ्या 1.5 महिन्यात कमीत कमी 3 ते 4 फवारण्या होणं गरजेचं आहे, जेणेकरून एक कोटिंग पानावरती येते आणि त्याचा फायदा असा आहे की कोटिंग आल्यामुळं कीटकसुद्धा जास्त प्रॉब्लेम करत नाही. पडलेलं जे ऊन आहे ते ट्रान्सपरंट होतं. बघा, मी आता व्हाईट शर्ट घातलेला आहे, मला ऊन कमी लागणार आहे, याच्याऐवजी मी रेड घातला, ब्लॅक घातला तर मला ऊन जास्त लागणार आहे, कारण प्रकाश किरण परावर्तित होतात व्हाईटमुळं. म्हणून पानावरती व्हाईट नॉर्मली थर जर आला तर आपल्याला ज्या झाडाच्या पानामधून जे काय पर्णरंध्र म्हणतो आपण, त्यातून जे काही पाणी बाष्पीभवन होऊन जातं त्याचा वेग या ठिकाणी त्याच्यामुळं कमी होतो. याला अजून एक करता येईल की 0-0-50 म्हणजे पोटॅश 5 ग्रॅम प्रति लिटर आणि सिलिकॉन 3 ग्रॅम अशी एक फवारणी आपण करू शकतो. पोटॅशमुळं काय होतं की जे पर्णरंध्र उघडझाप म्हणतो त्याचा वेग जो वाढलेला असतो तो कमी होतो आणि अर्थातच मग पाण्याचं जे काही बाष्पीभवन जे पानामधून होणार असतं तर ते कमी होतं. म्हणून 0-0-50 प्लस आपलं सिलफास्ट किंवा मार्केटमध्ये मिळणारं सिलिकॉन याची फवारणी या ठिकाणी तुम्ही करू शकता. फक्त सिलिकॉन घेत असताना उच्च क्वालिटीचं घ्या, म्हणजे लाईट वेट आणि प्युअर क्वालिटी पाहिजे. बऱ्याचदा माती मिश्रित सिलिकॉन बऱ्याच ठिकाणी येतं किंवा लोक 50 किलोच्या बॅगमधलं फवारणीला वापरतात. तसं न करता फवारणीची सिलफास्ट आपली ग्रेड अतिशय उत्तम आहे, तिचा वापर करा किंवा मार्केटमध्ये इतर कंपन्यांचं जे तुम्हाला चांगलं वाटलंय त्याचे या ठिकाणी फवारणी करा. पण सिलफास्टची पण सिलिकॉनची पण गरज आहे, 0-0-50 याची एक फवारणीची गरज आहे, ग्रीन मिराकल किंवा मिराकल 9 प्लस सिलिकॉन याची पण गरज आहे. आणि विशेष करून प्रत्येक झाडापर्यंत जे काही पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे ते व्यवस्थित कसं जाईल याचं नियोजन तुम्ही या ठिकाणी करायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी, म्हणजे काल माझ्या ऑफिसला काही शेतकरी मित्र आले होते, तर त्यांचं म्हणणं आहे की सर आमच्याकडे पाणी कमी आहे, तर मग अशा वेळेस काय करावं लागेल? तर मी त्यांना सरळ सांगितलं की आता आपल्याला साईज झाली नाही तरी चालेल. म्हणजे हा जो विषय आहे, ज्यांच्याकडे कमी पाणी आहे, मुरमाट आहे किंवा टँकरनं पाणी आणावं लागेल, अशासाठी मी हा व्हिडिओमधून हा मेसेज देतोय मी की आपल्याला अशा परिस्थितीमध्ये हा 1.5 महिना आपल्याला एक काढायचा आहे, ज्याला काय म्हणतो दुष्काळचा टाइमपास करायचा आहे, 1.5 महिना. तर मग याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर याच्यासाठी मी सांगेल की तुमच्याकडे समजा दररोज 1 तास किंवा पाऊण तास पाणी देण्याची कॅपॅसिटी आहे तर तेवढं पाणी तुम्ही डेलीचे डेली या ठिकाणी द्या. जास्त देणार असेल तर दिवसाआड, शेवटी वापसा कंडिशन, तर तेवढं पाणी द्या. या काळामध्ये केमिकल खतं आपण अतिशय कमी किंवा न वापरले तरी चालतील एवढ्या 1-1.5 महिना, किंवा देणार असेल तर जिथं 5 किलोचे डोसेज आहे त्याला 2 किलो करा. कारण होतंय काय की फळ वाढीसाठी, झाडाच्या वाढीसाठी खत व्यवस्थापन लागतं, पण मेजर रोल हा पाण्याचा असतो. शेवटी झाड हे डायरेक्ट खत उचलत नाही, तर त्या पाणी उचलतं आणि पाणीमधून ती खतं त्याच्यामधून जात असतात. म्हणून हा जो 1.5 महिना आहे याच्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक खतं जसं की पिकअप 90 असेल किंवा आणखीन तुमचं ऑर्गॅनिक कुठलं खत असेल त्याचा तुम्हाला वापर करता येईल. साईजसाठी समजा 52-34 वापरत असाल, 60-20 असाल, 42-47 या ग्रेड असाल, याचे प्रमाण कमी करा. कारण जसं पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे, पाणी प्यायला आपल्याला नाही आणि आपल्याला म्हटलं जेवा जेवा तर आपल्याला ते शक्य नाही. कारण जसं आपल्या शरीरात सुद्धा पाणी हा महत्त्वाचा घटक आहे, तसं डाळिंब पीक असो, भाजीपाला असो, फळपिकं असो, याच्यामध्ये पाणी हा महत्त्वाचा रोल आहे. आणि या उष्णतेच्या लाटेमध्ये अतिशय चांगलं पाणी नियोजन तुम्ही करावं. फक्त महत्त्वाची गोष्ट आहे की फळ क्रॅकिंग होऊन देणं नाही. म्हणजे एक वेळ मी म्हणेल की एवढा 1-1.5 महिना साईज थोडी कमी राहिली तरी हरकत नाही आहे, पण त्याचं क्रॅकिंग होऊ देऊ नये म्हणून कॅल्शियम बोरॉनच्या फवारण्या असतील, सिलिकॉनच्या फवारण्या असतील, या आपण नियोजित व्यवस्थित कराव्या, हीच विनंती आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला लाल कोळीबद्दल, त्याच्याबरोबर पाणी वापसा किंवा नियोजन याच्याबद्दल मी तुम्हाला बोललेलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आमचे काही प्रोडक्ट म्हणा किंवा तुम्हाला काही डाळिंबाविषयी माहिती लागली तर तुम्ही बिनधास्त आम्हाला कॉल करू शकतात. Rahane agro biotech आज महाराष्ट्रभर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये आहे. सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी आपण स्लरी नियोजन असेल, PSB, KMB, त्याचबरोबर बायोमिक्स असेल, आपलं पिकअप 90 असेल, स्पीड 100 असेल, या साऱ्या औषधांचा वापर कसा करावा आणि आपल्या डाळिंब पिकामध्ये किंवा आपल्या इतर फळपिकामध्ये उत्पादन कसं घ्यावं याची जनजागृती या ठिकाणी आपण करतो. महाराष्ट्रभर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून किंवा डीलरच्या माध्यमातून आपल्याला जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत आपण आपलं गाईडलाईन आणि आपले प्रोडक्ट देतो. तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसत आहे. तुम्हाला काही सल्ला लागत असेल, काही अडचण असेल, तुमच्याकडे तेले असेल, मररोग असेल, डाळिंबाविषयी काही समस्या असेल तर नक्की तुम्ही आमच्या हेल्पलाईनला कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. मी sainath rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.